manoj jarange patil यांचा आमरण उपोषणचा आज पाचवा दिवस आहे आणि त्यांची तबीयत पण खालावली आहे. तुम्ही इथे बघू शकतात का अंतरवाली सराटीमध्ये वेगवेगळे भागातून मराठा बांधव आलेले आहे आणि जेव्हा manoj jarange patil सकाळी उठलेले होते त्यावेळी त्यांचे नाकातून ब्लीडिंग पण होत आहे. सध्या आपल्यासोबत अंतरवाली सराटीचे काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. दादा, मला सांगा आता तब्येत कशी आहे?
अत्यंत नाजूक परिस्थितीमध्ये मनोजदादांची तब्येत आहे. रात्री पासून त्यांची तब्येत अत्यंत बिकट झालेली आहे. संपूर्ण राज्यातील जनता अंतरवाली सराटीच्या दिशेने येत आहे. सध्या या अंतरवाली सराटीमध्ये 25,000 लोकांची उपस्थिती आहे आणि सर्व राज्यातील लोकांना एकच काळजी आहे, मनोजदादांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी आणि त्यांना मेडिकल ट्रीटमेंट द्यावी. यासाठी आम्ही आत्ताच त्यांचे नारायणगड संस्थानचे महंत शिवाजी महाराज जे मनोज पाटलांचे गुरु आहेत त्यांना आम्ही इथे विनंती करून बोलावलेलं आहे आणि त्यांच्या आग्रहाखातर आणि समाजाच्या मागणीनुसार त्यांनी ट्रीटमेंट घेऊन समाजासाठी जिवंत राहावं यासाठी सर्वांचे प्रयत्न आहेत.
सकाळी जेव्हा उठले होते त्यावेळी त्यांची नाकातून ब्लीडिंग पण होतं.
त्यांच्या नाकातून रक्त येण्याचं कारण आम्ही डॉक्टरांना आणि आमच्या कुटुंबातील असलेल्या मेडिकल सिस्टीममधल्या डॉक्टरांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा सलग माणूस 100 घंटे अन्न आणि पाण्याचा कणही घेत नाही तेव्हा त्याचं ब्लड BP low झाल्यामुळे ॲटोमॅटिक ब्लडिंग होत असते आणि हे मेंदूसाठी आणि हार्टसाठी अत्यंत घातक असतं. त्यांना मेंदूचा पक्षाघातसुद्धा होऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं असल्यामुळं आम्ही तातडीनं शिवाजी महाराजांना विनंती करून त्यांना बोलवलेलं आहे आणि 5-10 मिनिटामध्ये महाराज त्यांना विनंती करून डॉक्टरांच्या टीमला तपासण्याची परवानगी देतील असं वाटतं.
सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहे अंतरवाली सराटीचे. मला सांगा, आज पाचवा दिवस आहे, त्यांची तब्येत कशी आहे?
त्यांची तब्येत अत्यंत सिरियसली आहे. पण विशेष मला सांगायचं एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये फक्त मराठ्यासाठी फक्त एवढाच योद्धा मराठ्यासाठी झडतोय आणि मराठा समाजाच्या युवकांनी भरपूर बलिदान दिलेले आहे आणि शासनाला पाटलाचं बलिदान पाहिजे काय हे आम्हाला सगळ्या मराठा समाजाला एक संशय व्यक्त होत आहे. म्हणून शासनाला विनंती आहे, हा प्रश्न तुम्हाला महागात पडेल आणि जी काही पाटलाचे जे प्रश्न आहेत त्यांनी ताबडतोब मार्गी लावावा ही आमच्या समाज बांधवांच्या वतीनं मी विनंती करतोय.
ते डॉक्टरने तपासणी केली होती का सकाळीपासून किंवा 2-3 दिवस?
तपासणी ती घेत नाहीत, डॉक्टरचा उपचार घेत नाहीत, त्यांचा एकच उपचार आहे, फक्त मराठा आरक्षण.
जोपर्यंत अध्यादेश देत नाहीत तोपर्यंत ते उपचार घेत नाहीत.
ते सरकारचं म्हणणं आहे की इथे काही शिष्टमंडळ आलं होतं का?
असे सिस्टम आले किती आणि गेले किती, हे 6 महिन्यापासून हे नुसते कॅडबरी द्यायचं काम चालू आहे.
आपल्यासोबत अजून काही लोक आहे अंतरवाली सराटीचे. काका, मला सांगा, काही लोक इथे रडत पण होते.
हो, रडत होतो. पाटलाचे नाकातून ब्लिडिंग चालू आहे सगळे, सर्व आम्ही रडत होतो. आज बी आम्हाला काळजी आहे. त्या शिवाजी महाराजाला बोलून घेतलं आमच्या. हा, आम्हाला फक्त पाटील पाहिजे.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची काय पाटील जे पाटलाची काळजी आहे आम्हाला, तब्येत चांगली असावी यासाठी आम्ही इथं थांबलो होतो. हा, पाटीलची भूमिका घेते ते आम्ही.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
मी बीडून आलो सर. पाटलाचे ब्लिडिंग जी चालू चालू झाली त्यानंतर आम्हाला खूप दुःख वाटलं. मला सकाळपासून नाही का पाणीसुद्धा प्यायची इच्छा झाली नाही, चहासुद्धा नाही. मी नाही का फक्त नाही का बीडून काही न सगळं कामधंदे सोडून मी फक्त पाटलासाठी इथं आलो आहे. माझ्यासोबत मित्र आला आहे, माझा मित्रसुद्धा आहे आणि भरपूर लोक येत आहेत इथं.
काही लोक इथे रडत पण नाही.
रडत आहेत, खूप रडत आहे. मला डोळ्यातून पाणी अश्रू यायले सर, माहिती आहे इतका पाटलाचं बलिदान आहे, आमचा संघर्ष आहे. पाटलाचं म्हणणं आमचं एवढंच आहे, मराठ्याला आरक्षण मिळत पाहिजे सर. आमच्या मराठ्याला खरंच संघर्ष खूप मोठा आहे आणि ह्या आरक्षण मिळालंच पाहिजे सर आम्हाला.
तुम्हाला काय वाटते की सरकार जे आश्वासन देत आहे ते पूर्ण होणार का नाही?
नाही, फक्त सर लॉलीपॉप द्यायचं काम चालू आहे, चॉकलेट द्यायचं काम चालू आहे, फक्त आम्हाला आश्वासन द्यायचं झाले बस.
शेकडो मराठा बांधव इथे मुंबईला पण गेले होते.
हो, गेलते पण काही नाही सर, फक्त नाही का चॉकलेट देऊन त्यांना वापस पाठवले तिथून. आज अंमलबजावणी झालीच नाही ना सर आरक्षणाची.
तुमचं नाव काय?
राहुल कातांगळे.
सध्या कशी आहे तब्येत तुमचं? काय बोलणं झालं?
तब्येत त्यांची एकदम सिरियस आहे. अजून बीडवरून जवळपास 30 ते 35 हजार लोक येत आहेत. काही अर्ध्या रस्त्यात आहेत, काही येत आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने काहीच केलं नाही. लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा, नाहीतर अवघड परिस्थिती होऊन जाईल.
हे आहे अंतरवाली सराटीचे लोक आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारने manoj jarange पाटीलकडे लक्ष दिलं पाहिजे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.